त्या सगळ्यांनी जेव्हा मला सांगितलं की ताई तुम्ही माझी बहीण आहात आणि ही मुली आम्हाला मुलीसारखी आहे, तर तुम्ही तिच्या बाबतीत काही काळजी करू नका.
जे ज्याच्यामुळे माझ्या वडिलांचे प्राण गेले तो एक धर्म विचारून केलेला हे होता, प्रहार होता.
पहलगाम हल्ल्यामध्ये पुण्यातील santosh jagdale यांची दहशतवाद्याने हत्या केली होती आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यांना भेटण्यासाठी मंत्री आले, मुख्यमंत्री आले आणि santosh jagdale यांची कन्या asavari jagdale हिला सरकारी नोकरीचं आश्वासन दिलं. त्यानंतर त्यांना प-, त्यांनी पुणे महानगरपालिकेत संपर्क साधला. त्यानंतर पुणे महानगरपालिकेने त्याचा प्रस्ताव बनवून मंत्रालयात पाठवला. पण सरकारी काम आणि वर्षभर थांब जी, अ, म्हण आहे ती त्यांच्या नशिबी आली आहे आणि, अ, आत्ता अद्यापही कुठलंही आश्वासन त्यांना दिलेलं नाही. फक्त सरकारी दरबारी चकरा मारण्याचं सोडून त्यांच्या हातात काहीच नाही. आता माझ्यासोबत स्वतः असावरी ताई आहेत. ताई, एक, अ, जवळपास दहा महिने उलटून गेलेत आणि अजूनही कुठल्याही प्रकारचं आश्वासन देण्यात आलेलं नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची काही भेट झालेली आहे? नोकरी संदर्भात काही चर्चा झाली?
नाही. आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी त्यांच्या पी एनना वगैरे अनेक वेळा कॉन्टॅक्ट केले, पण त्यांची भेट काही त्यांनी घडवून दिली नाही ना. ते आमच्याशी फोनवर, म्हणजे आम्ही त्यांना म्हणालो होतो की आम्हाला एकदा त्यांच्याशी फोनवर बोलणं करून द्या, पण तेही झालेलं नाही आहे. आणि आज जवळपास दहा महिने झाले. पालिकेतनं माझी फाईल साधारण जून जुलै मंथमध्येच मंत्रालयात पोहोचली आहे. मंत्रालयात पण आम्ही अनेक अधिकाऱ्यांशी बोललो, पण त्यांच्या प्रत्येकाचं उत्तर हेच होतं की आमच्याकडे फाईल नाही आली आहे. पण अजूनही आता दहा महिने होऊनसुद्धा त्या जॉबच्या संदर्भात काहीही नाही आहे. आमच्याकडनं सगळे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे व्यवस्थित सबमिटेड आहेत. त्यानंतर जी पत्र शिंदे साहेबांकडनं जाणं अपेक्षित होतं ते सुद्धा गेलेलं आहे. तरीसुद्धा अजून नो ऑब्जेक्शनच्या अंडर ते सर्ट माझं माझी जी फाईल आहे ती इकडे तिकडे फिरते आहे. तर का एवढा वेळ लागतो ह्याचा उत्तर नाही आहे. आणि आम्हालाच रोज उठून प्रत्येक व्यक्तीशी फॉलोअप घेण्यासाठी कष्ट करावे लागतात, प्रत्येकाला फोन करावा लागतो आहे. पी ए पी एम मोदींनासुद्धा मी ह्याच्या संदर्भात लेटर लिहिलं होतं. आता त्या गोष्टीलासुद्धा तीस पस्तीस दिवस होऊन गेले, पण त्यावरही काय आलेलं नाही आहे. म्हणून मग आम्ही शेवटी मेधाताईंना भेटून त्यांची भेट घेऊन त्यांची मदत मागितली आणि त्यांनी अमित शहाजींना आमच्या वतीने एक पत्र लिहिलं. पण त्यानंतर अजूनसुद्धा तीन दिवस झाले, पण आम्हाला कुठल्याही सरकारी व्यक्तीकडनं किंवा शासकीय व्यक्तीकडनं फोन आलेला नाही आहे किंवा त्याच्याबद्दल काही पुढे हालचाल झाली असं आम्हाला कळलेलं नाही.
नक्की. किती वेळा तुम्ही, अ, मंत्रालयात जाऊन किंवा तिथं जाऊन फॉलोअप घेतला आणि त्यांच्याकडनं रिस्पॉन्स काय येतोय?
मंत्रालयात आम्ही स्वतःहून गेलो नाही. आम्हाला काही लोक असं म्हणाले होते की तुम्ही जाऊन भेटा म्हणून, पण मंत्रालयात आम्हाला जायची का गरज पडते? जर पालिकेतलं काम आहे तर आम्ही पालिकेत जाऊन ऑलरेडी पहिल्यांदा इथलं जे काम होतं आमच्या बाजूनी जे आमची सही लागणार होती, जे आमच्याकडनं पत्र द्यायचं होतं ते सर्व आम्ही केलं आहे.
आम्ही पुण्याहून मुंबईला मंत्रालयात जाऊन कुणाला भेटायचं ह्याचंही आमच्याकडे काही उत्तर नाही आहे. आणि आम्ही का जायचं? जर आम्हाला आश्वासनं दिली होती की तुम्हाला कुठे जायची गरज नाही पडणार, आम्ही तुमचं काम करून देऊ, आमच्याकडून तुम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळेल, मदत मिळेल, तर मग आता आमच्यावर ही वेळ का आली आहे की आम्ही मंत्रालयात जावं? तरीसुद्धा आम्ही अनेक लोकांचे नंबर शोधतोय, प्रत्येकाशी बोलतोय, प्रत्येकाकडनं माहिती घ्यायचा प्रयत्न करतोय, पण आम्हाला जी गरजेची माहिती आहे, जी पुरेशी माहिती आहे ती मिळत नाही आहे. असं का?
म्हणजे त्या हल्ल्यात अगदी धर्म विचारून तो सगळा हल्ला झालेला होता आणि त्या हल्ल्यात त्यांचं जे कुटुंब होतं जे मृत्युमुखी पडले त्यांच्याकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं असं वाटतं.
मला असं वाटतंय की ती घटना सगळेजण विसरलेत, कारण त्यावेळेला सर्वजण आमच्यासोबत होते. प्रत्येकाने आम्हाला हे आश्वासन दिलं की तुमच्यासोबत जो प्रसंग घडला त्या त्यानंतर जी तुम्हाला जे काही त्रास आहे त्याच्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत उभे आहोत म्हणून. पण ते आता काही दिसत नाही आहे. कारण मला असं वाटतं की दहा महिन्यात जे जो मनस्ताप आम्हाला या सरकारी नोकरीच्या नावाखाली झाला त्याचं त्याच्याबद्दल विचारायला सुद्धा कोणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही आहे. आणि जी घटना घडली, जे ज्याच्यामुळे माझ्या वडिलांचे प्राण गेले, तो एक धर्म विचारून केलेला हे होता, प्रहार होता. तर धर्मासाठी, या देशासाठी माझ्या वडिलांचा जीव गेला, तर हे सरकारचं कर्तव्य आहे की त्यांनी गेलेल्या माणसाच्या परिवाराची पूर्णपणे काळजी घ्यावी, त्यांची पूर्णपणे मदत करावी. पण त्या बाबतीत आता बहुतेक सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे.
मुख्यमंत्री आले भेटायला, उपमुख्यमंत्री आले, अनेक मंत्रीसुद्धा तुमचं सांत्वन करायला इथं आले, तुम्हाला आश्वासन दिलं नोकरीचं, अद्यापही हाती काहीच लागत नाही.
बरीच आश्वासनं दिली होती, त्याच्यात मला धैर्य पुरस्कार पण त्यांनी जाहीर केला होता, ते सुद्धा झालं नाही. त्याच्यानंतर नोकरीचं आश्वासन दिलं होतं, ते सुद्धा झालं नाही.
स्मारक.
माझ्या वडिलांच्या नावाने एक म्हणजे असं आम्हाला कळलं होतं की वडिलांचाच नाही, सव्वीस लोकं जे शहीद झाले त्या दिवशी त्यांच्या नावाने एक स्मारक बांधणार बांधण्यात येणार होतं जम्मू काश्मीरला, अजून तेही झालेलं नाही आहे. ते तर मी समजू शकते, पण जी फायनान्शियल मदत होती, जो एक माणूस कर्ता पुरुष गेल्यानंतर, माझे वडील गेल्यानंतर मला देणं गरजेचं होतं, ते सुद्धा अजून झालेलं नाही.
काही आता असं सगळा इतका मोठा दुःखाचा जो डोंगर आहे तुमच्यावर कोसळला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन गेले होते, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि पोहोचण्याचा प्रयत्न केल्यानंतर हाती काय मिळालं?
आम्ही त्यांच्यापर्यंत अजूनसुद्धा पोचू नाही शकलो. आम्ही सहा महिने झालं शिंदे साहेबांचे जेवढे पण पी ए आहेत, जे वर्किंग आहेत, फील्डवर आहेत, त्या सर्वांशी आम्ही फोनवर बोललो आहे. काही लोकांनी तर फोनच नाही उचलले, पण ज्यांनी फोन उचलले ते आम्हाला प्रत्येक वेळेला म्हणाले की ताई आम्ही करतो, आम्ही फॉलोअप घेतो, आम्ही बोलतो. पण आमची एकच विनंती होती की आमचं शिंदे साहेबांशी ॲटलिस्ट एकदा फोनवर तरी बोलणं करून द्या, पण तेही त्यांच्याकडून झालं नाही. आणि सी एम साहेबांच्या ऑफिसमधल्या लोकांनी फॉलोअप घेण्यासाठी मदत नक्कीच केली, पण त्यांचं स्टेटमेंट असं होतं की त्याच्यामध्ये त्यांचं काही रोल नाही आहे, त्या विभागाशी त्यांचा काही संबंध नाही आहे, त्यामुळे ते तिथून काहीच हालचाल नाही करू शकत.
नक्की. माझ्यासोबत दिवंगत santosh jagdale यांच्या पत्नीसुद्धा आहेत. ताई, ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि आम्ही बदला घेतला असं मोठ्या प्रमाणे भारत सरकारने सांगितलं, मात्र बदला जरी घेतला असला तरी कुटुंब दुर्लक्षित आहे.
बदला घेतला त्यांनी आणि त्या शंभर टेररिस्टला मारलं किंवा त्यांचे तळं उद्ध्वस्त केले, ही चांगलीच गोष्ट आहे. त्यातनं आपल्या भारताला म्हणजे त्यांनी दाखवून दिलं पाकिस्तानला की आम्ही काही कमी नाही आहोत, म्हणजे आम्ही आमच्या जर लोकांना मारलं तर आम्ही बदला घेणारच. आणि आताही ते कर करतातच, अजून ऑपरेशन सिंदूर चालूच आहे. पण ह्या सगळ्यामध्ये जो माझा माणूस गेलेला आहे, माझे जे मिस्टर गेलेले आहेत, ते नुकसान कोण भरून काढणार आहे? मग त्यावेळेला जेव्हा माझ्याकडे सी एम फडणवीस आले, डी सी एम एकनाथ दादा आले, त्यानंतर अजितदादा आले. अजितदादांबरोबर तर अतिशय वाईट घटना घडली, आम्हाला खूप दुःख आहे त्या गोष्टीचं. पण त्या सगळ्यांनी जेव्हा मला सांगितलं की ताई तुम्ही माझी बहीण आहात आणि ही मुली आम्हाला मुलीसारखी आहे, तर तुम्ही तिच्या बाबतीत काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की तिला सरकारी नोकरी, शासकीय नोकरीमध्ये आम्ही तुम तिला रुजू करून घेऊ. हे आश्वासनं गेलीत कुठं असं मला विचारायचं त्यांना. आणि आश्वासनांचं जाऊ द्या, पण त्यांच्यापर्यंत आमचा एक कॉलसुद्धा जाऊन देत नाही आहेत. ही किती वाईट गोष्ट आहे की आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे, आम्हाला एकनाथ दादांशी बोलायचं आहे, आम्हाला आमची परिस्थिती त्यांना सांगायची. माझी मुलगी एवढी उच्च शिक्षित असून दहा महिने घरात आहे आणि आज माझं इन्कम पूर्ण थांबलेलं आहे. त्या बाबतीत त्यांनी काहीतरी हालचाल करायला पाहिजे होती, त्यांनी स्वतः ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं. पण त्यांना कदाचित इतक्या घटना घडल्या वेळ नसेल किंवा त्यांच्यापर्यंत ही गोष्टच गेली नसेल. तर आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो, ज्या ज्यां ज्यांना ज्यांना म्हणजे आम्हाला ज्यांच्याकडनं कळालं की ह्याच्याकडे फाईल आहे, त्याच्याकडे फाईल आहे, आम्ही सगळ्यांशी बोललो, मोठ्या मोठ्या मंत्रालयातल्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांशी बोललो, दादांच्या पी एनशी बोललो, इवन आम्ही सी एम साहेबांच्या पी एनशी पण बोललो. पण त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे आमच्या सेक्शनमध्ये येत नाही. अरे हे आमच्या सेक्शनमध्ये येत नाही हा काय विषय? सरकार तर आपलं एकच आहे ना, महाराष्ट्र सरकार तिघां तीन मिळून चालवत आहेत ना. मग हा माझा सेक्शन नाही आहे, तो माझा सेक्शन नाही आहे, असं उत्तर आम्हाला का आलं? आणि त्यानंतर आम्हाला सांगितलं मंत्रालयात जा, इथे तर आम्हाला असं सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमचं सगळं इथेच, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे.
पालिकेत
माझी मनस्थिती नाही आहे कुठे जाण्याची, मी सतत आजारी असणारी बाई आहे, मी कुठे जाणार महा मंत्रालयामध्ये? तर त्यांनी आम्हाला अशी उत्तरं दिलेली आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे की त्यांनी चौकशी केली असेल काय, पण त्याचं पुढे काय, त्या फाईलचं पुढे काय करायचं हे कोणाच्या हातात आहे? एका सहीचं काम आहे तर ते दहा महिन्यात झालेलं नाही. आज आपण बघतो राजकीय उलथापालथ एका एका दिवसात घडत आहेत, पण माझ्या मुलीच्या जॉबच्या संदर्भात दहा महिने लागलेच का?
नक्की. आता पुढची आता पुढची भूमिका काय आता पुढची भूमिका काय
ती तर वि ती विशेष बाब होती. तर आता मी ठरवलं आहे की तुम्ही जर न्यूजवर सा दाखवणार असेल माझी बाईट, तर मी तुम्हाला सांगते की दोन्ही तिन्ही उप म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि आपलं सरकार, मोदी सरकार आणि फडणवीस साहेबांना मी सांगते की ह्या महिन्याच्या अखेरीपर्यंत जर माझं लेटर आलं नाही माझ्या मुलीच्या जॉबच्या संदर्भात, तर मी उपोषणाला बसणार आहे. तर तुम्ही हे नक्कीच दाखवा.
नक्कीच नक्कीच.
Asavari Jagdale आणि त्यांच्या आई होत्या. santosh jagdale यांचं दुःखद निधन झाल्यानंतर, त्यांची दहशतवाद्यांकडून हत्या झाल्यानंतर नोकरीचं आश्वासन दिलं, मात्र ते अद्यापही पूर्ण झालेलं नाही. दहा महिने उलटून गेलेत, सरकारी दरबारी चकरा मारतायत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत त्यांना पोहोचता सुद्धा येत नाही. ही खरी तर खूप मोठी शोकांतिका आहे. जर या महिना अखेरपर्यंत नोकरीचं पत्र, शासकीय सेवेत रुजू होण्याचं पत्र नाही आलं तर जगदाळे कुटुंब उपोषण करून आपली जी मागणी आहे ते सरकारपर्यंत मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह Abhijit Darade, L S Marathi, Pune.